नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे पाच हजार नऊशे एकोणतीस क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे नव्वद क्विंटल. किमान दर दोन हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे दोनशे क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती दौंड खेडगाव. आवक आहे चार हजार दोनशे पंधरा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे आठ हजार दोनशे छत्तीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे सात हजार आठशे अडुसष्ट क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये.